लोक झाडाला वेढा घालतात, लोकांना त्या झाडावर विश्वास आहे. कुठेतरी गाठ बांधतात, लोकांना त्याच्यावर विश्वास आहे. चंद्राला दाखवून चंद्र उगेपर्यंत उपवासाची वाट पाहतात, चंद्रावर विश्वास आहे. सूर्याला सकाळी पाणी घालतात, त्या सूर्यावर विश्वास आहे. चंद्रावर विश्वास, ताऱ्यावर विश्वास, सगळ्या दुनियेवर विश्वास आहे. एका कासवाच्या अंगठी घातल्यावर पैसे येतात, बापरे, कासवाच्या अंगठीवर विश्वास आहे. दोन चार काळा पिवळा गोरा धागा बांधतो, त्याच्यावर विश्वास आहे. एक इथं बगलाच बांधतो, त्याच्यावर विश्वास आहे. एक खडा बांधतो, त्याच्यावर विश्वास आहे. ज्याच्याकडे हात दाखायला लागतो, ऑलरेडी त्याचं भविष्य कंगाल आहे, त्याच्यावर विश्वास आहे, भविष्यकारावर. म्हणजे जगातल्या सगळ्या बाहेरच्या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार आहे, पण जगात सगळ्यात महान जी कलाकारी, जी निर्मिती भगवंतानी या पृथ्वी तलावर पाठवली आहे, म्हणजे तुम्ही तुमच्यावर विश्वास नाहीये. हा सगळ्यात मोठं कारण आहे अयशस्वी लोकांचं, सगळ्यात मोठं कारण. जर तुम्हाला कोणी पॉझिटिव्ह सांगितलं तर तुम्ही विश्वास ठेवतात, तुम्हाला निगेटिव्ह सांगितलं तर विश्वास ठेवतात. तू कशाला आहे? तुझं आहे का नाही काही कॅरेक्टर, अस्तित्व? किती लोक तयार आहेत स्वतःवर विश्वास ठेवायला? सारा नाही आता ना धागा. मी म्हणत नाही ते चुकीचे आहेत भविष्यकार, ते धागा बिलीफ असतील, I respect. पण मी म्हणतोय बाहेरच्या दुनियावर विश्वास ठेवण्याच्या अगोदर चला मला वाटते स्वतःवर विश्वास ठेवा.